सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका मिरज विभागीय कार्यालयात जन्ममृत्यू दाखले मिळ मिळतच नसल्याने नागरिक हैराण झाले. विभागात वारंवार मागणी करूनही कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जात नसल्यानं मंगळवारी संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक आयुक्तांना घेराव घातला, तर मिरज कार्यालय भेटीला आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला. जन्ममृत्यू दाखल्यांचा गैरवापर होत असल्याच्या कारणावरून महापालिकेनं ऑनलाईन दाखले देण्याचं बंद केलं आहे. जून महिना हा शैक्षणिक महिना असल्याने विविध शाळा आणि महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थ्यांना जन्माचा दाखला आवश्यक आहे. दाखल्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे. जन्ममृत्यू कार्यालयात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने नागरिक वारंवार हेलपाटे मारून मेटाकुटीस आले आहेत. जन्ममृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीने अनेक वेळा महापालिकेकडे केली होती, मात्र त्याची दखल घेतली जात नसल्याने मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, अभिजित दानेकर, सलीम खतीब, रवी बनसोडे, संतोष जडगे, वसीम सय्यद, विजय सालार आदी सदस्यांनी मिरज कार्यालयात सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना जन्ममृत्यू कार्यालयात घेराव घालून जाब विचारला. यावेळी मिरज कार्यालयाच्या भेटीवर आलेल्या अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनाही कार्यकर्त्यांनी जाब विचारला. ऑनलाईन दाखले देण्यास अडचणी असतील तर जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी केली. चार दिवसात कर्मचारी आणि संगणकांची संख्या न वाढवल्यास जन्म मृत्यू कार्य कार्यालयातच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
जन्ममृत्यू विभागमध्ये अजून नागरिकांना त्रास होतच आहे, कारण मध्यंतरी त्यांनी लोकसभेचे इलेक्शन होते, लोकसभेच्या निवडणुकीचे निमित्त करून त्यांनी आचारसंहितेमध्ये सगळे अधिकारी अडकलेत म्हणून सांगितलेत. परंतु आता लोकसभेचे इलेक्शन झाले, निवडणूक झाली, तरी पण इथं अधिकारी येऊन सुद्धा नागरिकांच्या सोयीसाठी लागणारे जन्म दाखले त्यांनी जन्म किंवा मृत्यू दाखले अजून बी देईनात. कारण इथं सर्रास त्यांनी सांगतात की साहेब तुम्ही चार दिवस बंद ठेवा म्हणून, पण नागरिकांना अरेरावीची भाषासुद्धा इथले काही ठराविक अधिकारी करत आहेत. तरी नागरिकांना ताबडतोब जन्म मृत्यू दाखले मिळावे, कारण आता मुलांची शाळा चालू झालेल्या आहेत, शाळेत त्या जन्म दाखले ते सर्रास म्हणजे त्या मुलांना लागत आहेत. तर इथं नागरिकांची सा स सगळ्यात जास्त हेल्पाट होत आहे आणि वयोवृद्ध लोकांना तर एवढा त्रास होत आहे, त्यासाठी खाली केबिन केलेले आहेत, पण त्या खाली केबिनमध्ये सुद्धा चांगली तिथं माहिती देत नाही. तर अशा भोंगळ कारभारीविरुद्ध जे काय कोणी आपले अधिकारी असतील त्यांच्यावर आयुक्त साहेबांनी कडक कारवाई करून नागरिकांना त्रास न हो न होण्यासाठी चांगलं इथे एक अधिकारी बसून ऑनलाईन पद्धतीने परत त्यांना दाखले देण्याची सुविधा करावी, एवढं मी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती करतो.